नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. Aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, Aboli जेव्हा बाजारामध्ये जात असते तेव्हा बायका तिच्यावर हल्ला करतात आणि तिचं मंगळसूत्र काढून घेतात. त्यावर Aboli म्हणते, हे मंगळसूत्र तुम्हाला हवंय ना, थांबा देते मी तुम्हाला, असं म्हणून ती समोरचा एक दगड उचलते आणि हाताला इजा करते आणि रक्त यायला लागतं आणि तेच रक्त ते आपल्या भांगामध्ये भरते. घ्या माझं कुंकू, असं करून Aboli बायकांवरती उलटा अटॅक करते. बायका आता बाजूला सरतात आणि Aboli घरी यायला निघते. इकडे आता अंकुश अस्वस्थ असतो की Aboli गेली कुठे आणि अशी अचानक गेली न सांगता तिला थांबवायचं तरी. याच्यावर रमा बोलते, अरे येईल ती, नको काळजी करूस, असं बोलणं असताना आता इकडे Aboli येते आणि अबोलीची अवस्था बघून घरातल्या सगळ्यांना टेन्शन येतं आणि त्यांना खूप मोठा धक्काच बसतो. त्यावर अंकुश म्हणतो, Aboli अगं हे काय झालं, तुझ्या डोक्याला लागलं तरी कसं? त्यावर Aboli म्हणते, काही नाही सर, मी बाहेर गेले होते आणि थोडीशी ठेच लागली आणि मी पडले, त्यामुळे डोक्याला लागलं. आणि Aboli विषय बंद करणार तेवढ्याच तिथे नीता येते. नीता म्हणते, खोटं बोलू नकोस Aboli, आत्ता जो प्रकार घडला तेव्हा मी तिथे होते, मला तुला वाचवायला यायचं होतं पण माझी हिंमत नाही झाली. Aboli सांग ना खरं काय घडलं ते. बायकांनी अबोलीला घेरलं होतं, त्या बायका अबोलीचं मंगळसूत्र हिरावून घेत होते, तिचं कुंकू पुसत होते. Aboli तू बोल की, तोंड दाबून बुक्क्यांचा मार आपण का सहन करायचा? तुम्ही घरचे सगळे अंकुशला का पाठीशी घालताय? त्याच्याकडून एवढी मोठी चूक घडले तरी पण तुम्ही त्याला पाठीशी घालताय. दुसरं कोणी असतं तर? दुसरं कशाला, शरद असते तर सगळ्यांनी त्याला फाडून खाल्लं असतं, सोबत मला सुद्धा बोलला असता. आणि त्यामुळे अंकुशला कोणीच काही बोलत नाही. अशा प्रकारे घडलेला सर्व प्रकार नीता घरातल्यांना सगळ्यांना सांगत असते. Aboli रडायला लागते आणि ती रमाजवळ येते आणि रमा तिला सावरते. इकडे नीताचं तोंड मात्र चालूच असतं आणि नीता म्हणत असते, हा पुरुष आहे आणि ह्याच्या हातून काही चूक घडू शकते यावर तुम्ही विश्वास कसं काय ठेवू शकता? मला एक सांगा, त्या बंद खोलीच्या आतमध्ये काय झालं होतं ते आपल्याला माहीत आहे का? कदाचित अंकुशकडून खरंच काही चूक झाली असेल, त्या चुकीचं प्रायश्चित्त त्यांनी घेतलं घेतलं पाहिजे ना. या सगळ्याला अंकुश जबाबदार आहे. लक्षात ठेवा, तुम्ही अंकुशच्या चुकांवरती पांघरून घालताय. आत्तापर्यंत हाच बोलायचा, आधी खाकी मग बाकी. घरातच काय पूर्ण चाळीभर याचा दबदबा होता. त्याचा दबदबा तसाच टिकून राहावा म्हणून तुम्ही त्याच्या चुका लपवताय, त्याला पाठीशी घालताय. हे बघा, दूधवाला पेपरवाला, किराणा मालवाला ह्या सगळ्यांनी आपल्या घरावर बहिष्कार घातलाय. उद्या आपली लाईट कट करतील. त्यामुळे या अंकुशचा काहीतरी सोक्षमोक्ष करायलाच पाहिजे. हे बघ, हा प्रॉब्लेम अंकुशमध्ये आहे, त्यामुळे त्याने काहीतरी सोक्षमोक्ष करायलाच पाहिजे. त्यामुळे त्याने त्या फुलवाला न्याय मिळवून द्यायलाच पाहिजे. अंकुशमुळे आपल्याला सगळ्यांना हे सहन करायला लागत आहे. अंकुशची शिक्षा आपल्याला मिळत आहे. अंकुशने एक चुकी केलेली आहे, त्यामुळे आपल्याला विष प्यावं लागत आहे आणि एक दिवशी विष पिऊन आपल्याला आत्महत्या करावी लागेल, असं म्हणून नीता इकडे अंकुशला वाटेल ते बडबडत असते. अबोलीला मात्र राग येतो. Aboli पुढे येते आणि म्हणते, खबरदार खबरदार नीताताई, सरांना काही बोलला तर. सरांची यामध्ये काहीही चुकी नाहीये आणि माझा विश्वास आहे ती फुलवा खोटे बोलते. सर असं कोणतंही कृत्य करणार नाहीत. त्यामुळे जे काही सत्य आहे ते सगळं सत्य मी आता समोर आणणार आहे. पण कोणीही अंकुश सरांना काहीही बोलायचं नाहीये. अंकुश सरांनी काहीही केलं नाही असा मला ठाम विश्वास आहे. देवाने जरी येऊन सांगितलं तरी पण मी अंकुश सरांवरच विश्वास ठेवणार. मी त्यांची साथ सोडणार नाही. मी त्यांच्या सोबतच राहणार आहे. तुम्ही तुमचं तोंड बंद करा, असं म्हणून Aboli आता नीताला चांगलाच धडा शिकवते. अंकुश म्हणतो, बाद झालं, या सगळ्या गोष्टीचा मी आता सोक्षमोक्ष लावणार आहे. त्यावर आजी म्हणते, अरे आवरा त्याला, पुन्हा जाऊन त्याने त्या फुलवाला काहीतरी केलं तर आवरा त्याला, आवरा. यावर अंकुश म्हणतो, मी तिला काहीही करणार नाही, पण ती अशी का वागले त्याचा जाब मी तिला विचारणार, असं म्हणून अंकुश आता चाळीच्या समोर येतो. अंकुश म्हणतो, फुलवा बोल, काय चाललं आहे तुझ्या मनामध्ये? तुझ्या मनात काय चाललं आहे ते मला कळू देत. त्यावर फुलवा म्हणते, आपल्या दोघांमध्ये त्या रात्री जे घडलं त्याच्यासाठी मी तुम्हाला दोष देत नाहीये, पण मला फक्त तुमचं नाव हवं आहे. तुम्ही माझ्याशी लग्न करा, मला तुमचं नाव द्या, मला बाकी काहीही नको. यावरती आता चाळकऱ्यांसमोर पुन्हा खूप मोठा तमाशा होतो. चाळकरी आता अंकुशच्या विरोधात बोलायला लागतात. राणे काका म्हणतात, बघ त्या मुलीचा मोठेपणा तरी बघ. अंकुश, हे घे डिवोर्स पेपर, ह्या डिवोर्स पेपरवरती तू सह्या कर. डिवोर्स पेपरवरती अबोलीला सोड आणि या फुलाबरोबर लग्न कर. यावर फुलवा म्हणते, माझं असं म्हणणंच नाही की अबोलीला सोडा. त्यावर फुलवा म्हणते, मी अबोलीला सोडण्यासाठी सांगत नाहीये, मला फक्त माझं नाव हवं आहे, फुलवा अंकुश शिंदे. याच्यावरती अंकुशला आता काहीच कळत नाही. चाळकरी सांगतात, तिच्याशी लग्न करण्यासाठी तुला आता एका रात्रीची वेळ आहे, एका रात्री तू ठरव, असं म्हणून चाळकरी अंकुशवरती दबाव आणतात. आता इकडे रात्रीच्या वेळेला अंकुश बाहेर असतो आणि Aboli येते आणि म्हणते, माझ्यामुळे हे सर्व घडलेलं आहे. मी त्या फुलवाला पाठीशी घालायला नको होतं. मी त्या फुलवाला पाठीशी घातलं आणि तिचं ऐकत गेले, तुमच्या विरोधात जाऊन तिचं ऐकलं आणि तुमचं ऐकलं नाही, याची शिक्षा मला मिळत आहे. मला माफ करा, माझ्या हातून खूप मोठी चूक झालेली आहे. अंकुश म्हणतो, यामध्ये तुझी काही चूक नाही, तू जे केलं ते भल्यासाठी केलं, माझ्या मागे खंबीरपणे उभी राहिली आहेस, पण आता मी जे एक मागतो आहे ते देशील का? Aboli म्हणते, सर तुम्ही काहीही मागा, मी नक्की देईल. यावर अंकुश आता अबोलीला डिवोर्स पेपर देतो आणि म्हणतो, हे घे, ह्या पेपरवरती सह्या कर. Aboli म्हणते, सर तुम्ही माझा जीव मागा ते मी देईल, पण सह्या कशा देऊ? अंकुश म्हणतो, आपल्याजवळ एकच हा रस्ता आहे, आपल्याला ह्या वाईट अवस्थेतून बाहेर पडायचं असेल तर मला तुला डिवोर्स द्यावाच लागेल. तुला आता डिवोर्स देऊन फुलवाला मी न्याय देतो. मलाच कळत नाही की खरं काय खोटं काय. त्यावर Aboli म्हणते, माझा तुमच्यावरती विश्वास आहे, तो कधीही कमी होणार नाही. त्यावर अंकुश म्हणतो, ते रिपोर्ट्स. त्यावर Aboli म्हणते, रिपोर्टचं मला माहीत नाही, पण तो तुम्हाला आता त्रास होतोय तो त्रास मी तुम्हाला होऊन देणार नाही. असं म्हणत असताना रमा आजी सगळे बाहेर येतात आणि डिवोर्सचा विषय त्यांना पण समजतो. आजी म्हणते, अरे लेका काय करतोयस तू हे? याच्यावरती अंकुश म्हणतो, हो माझा आता विचार झालेला आहे. आणि अंकुश हा फुलवाच्या समोर येतो आणि तिला म्हणतो, मी अबोलीला डिवोर्स द्यायला तयार झालेलो आहे, तुझं काय म्हणणं आहे ते तू बोल एकदा. फुलवा त्यावर अंकुशला म्हणते, मला फक्त तुमचं नाव हवं आहे, मला बाकी काहीही नको. मला तुला नाव द्यायचं असेल तर मला अबोलीला सोडायलाच पाहिजे, पण अबोलीला मी ह्या जन्मात काय सात जन्मात सुद्धा मी अबोलीला सोडणार नाही आणि त्यासाठी मला तुला सोडावं लागलं तरी चालेल. अंकुशने अचानक पलटी मारलेली बघून फुलवाचा चेहरा एकदम पडतो आणि अबोलीच्या चेहऱ्यावरती आनंद होतो. मी तुझ्याशी लग्न करण्यापेक्षा मी जीव देईल. आता पुढील भागात आपण पाहणार आहोत अंकुश ही त्याची गण डोक्याला लावून जीव देण्याचा प्रयत्न करत असतो. Aboli म्हणते, ठीक आहे सर, तुम्ही स्वतःचा जीव घेताय, पण त्याआधी एक काम करा, तुमच्या आईला, आजीला आणि मला तिघींना सुद्धा गोळी घाला. त्या आजीवरती गोळी घाला, तिने तुमच्यावर चांगले संस्कार केले, तुम्हाला पोलीस ऑफिसर बनवलं. त्या आईला गोळी घाला की ती ठामपणे सांगते की माझा मुलगा यामध्ये काहीही दोषी नाहीये, ती ठामपणे बोलते. आणि त्या बायकोला गोळी घाला की तिला तुम्ही जगासमोर ताटमानेने चालायला शिकवलं आणि संकटांशी दोन हात करायला शिकवलं. या सगळ्यांना गोळी मारा, मग स्वतःचा जीव संपवा. अबोलीचं हे बोलणं ऐकून अंकुशचे आता डोळे उघडतात. आता मला हारायचं नाही तर लढायचं आहे, खोट्यावरती साथ देऊन जिंकायचं आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.